मागणी आहे तुमची आणि कशासाठी बसले आहात तुम्ही इथं?
आमच्या मागण्या सन दोन हजार बारापासून आज तागायत आमचा भविष्य निर्वाह निधीची रक्कम भरणा झालेली नाही आहे. त्या संदर्भात आम्ही भरपूर वेळेला निवेदनं सादर केली, प्रशासनाला दिली, आमच्या साखर कारखान्याच्या प्रशासनाला दिली, साखर आयुक्तांना दिली, भविष्य निर्वाह निधी आयुक्तांना दिली, कामगार आयुक्तांना दिली, तसेच आपल्या केंद्रीय भविष्य निधी निर्वाह निधीच्या कार्यालयाला पण आपण तसं कळवलेलं आहे निवेदनाद्वारे. आजपर्यंत आमच्या मागण्या काही मान्य झालेल्या नाही आहेत. आणि दोन हजार तेवीस या चालू वर्षातील आमचा पाच महिन्याचा पगार व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेसने दिलेला नाही आहे.
हं.
आणि मागील दोन हंगामातले सात महिन्याचा कामगारांचा ओव्हरटाईमची रक्कम आम्हाला मिळालेली नाही आहे.
किती
आणि या सगळ्या मागण्यासाठी आम्ही इथं आज दोन दिवस झालो उपोषण करत आहोत.
किती कामगार होते आपण?
कामगार जवळजवळ तीनशे साडेतीनशे कामगार आहेत कारखान्यात.
किती पगार थकवला? किती दिवसाचा?
पगार पाच महिन्याचा पगार आता या वर्षीचा आहे.
अच्छा.
हां,
यापूर्वी पाठपुरावा?
भरपूर वेळेला केला आहे.
अच्छा, आता इथे किती दिवस बसणार आहात आपण?
आता जोपर्यंत आमच्या इथल्या मा मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही इथंच बसणार आहे.
ठीक.